आज काय बरं, आज काय? बोलत चला जरा, तुम्हाला मराठी भाषा कळते ना, मग बोलत चला.
वर्ष श्राद्ध, वर्ष वर्ष श्राद्ध,
आज काय वर्ष श्राद्ध आहे. पण कधी मनामध्ये विचार केला का करावं लागतं श्राद्ध? विचार केला कधी? आपण करायचंय म्हणून करतोय, पण याच्या मागचं कारणच आम्हाला माहित नाही. याच्या मागचं कारण मी तुम्हाला सांगते. वर्ष श्राद्धासोबतच दहावं का करता आणि तेरावं का करता हे पण मी तुम्हाला सांगणार आहे, जरा लक्षपूर्वक ऐका. का करावं लागतं दहावं, का करावं लागतं तेरावं, का करावं लागतं वर्ष श्राद्ध? मला सांगा, आपल्या हिंदू धर्मामध्ये एकूण किती संस्कार सांगितलेत बरं?
सोळा सोळा
किती? सोळा संस्कार. पण हे सोळाच्या सोळा संस्कार या जीवावर होतातच याची काय गॅरंटी नाही.
नाही.
पण तीन संस्कार मात्र हमखास होतात. किती संस्कार? तीन संस्कार. कोणते कोणते? लक्षपूर्वक ऐका महाराज, थाप देत चला. तीन संस्कार किती, कोणते कोणते? लक्षपूर्वक ऐका. नंबर एक, नामकरण संस्कार. बाळ जन्माला आलं बाराव्या दिवशी, त्याच्यावर आपण नामकरण नावाचा संस्कार करत असतो. मुलगी असेल तर डाव्या कानात आणि मुलगा असेल तर उजव्या कानात नामकरण नावाचा आपण विधी करत असतो. आता इथं मातृवर्ग आहे, पितृवर्ग आहे, समस्त टाळकरी मंडळी आहे, इथे प्रत्येकाला काही ना काही नाव आहे. म्हणजे जीवावर होणारा सगळ्यात पहिला संस्कार नामकरण संस्कार. दुसरा संस्कार होतो अग्नीच्या आणि ब्राह्मणाच्या साक्षीने, तो म्हणजे विवाह संस्कार.
विवाह संस्कार,
आणि तिसरा संस्कार सगळ्यात शेवटचा,
अंत्यसंस्कार.
आधीच सांगितलं, एकदम शेवटचा संस्कार म्हणजे अंतिम संस्कार.
तद्धम
याला अंत्येष्टी संस्कार असं म्हणतात. मग सोळा मधून तीन गेले, खाली किती उरले?
तेरा.
तेरा
म्हणून करावा लागतो विठाल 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 विठाल.
तेरावा
अजून एक कारण सांगते ऐका. मला सांगा, तुमच्याकडे जीवखडा ठेवतात का? जीवखडा, जीवखडा कळतो ना तुम्हाला? तुमच्याकडे काय म्हणतात जीवखड्याला? तुमच्याकडे काय प्रॉब्लेम आहे का बोलण्याचा? तुम्ही बोलत का नाही? असे बघत राहता नुसते. बोलत चला ना जरा, बोलत चला. तुमच्याकडे काय म्हणता? विसाव्याचा दगड म्हणता ना, म्हणतात ना विसाव्याचा दगड. किंवा त्याला शास्त्रामध्ये अजून एक नाव आहे, अश्मा. काय नाव आहे? अश्मा. तो जो काही विसाव्याचा दगड आहे का, तो एका कोऱ्या कापड्यामध्ये बांधायचा आणि दहा दिवस आपल्या घरामध्ये अखंड दिवा चालू ठेवतात, ठेवतात ना महिला मंडळ तुमच्याकडे ठेवतात ना. मग त्या अग्नीच्या साक्षीने हा जीव खडा ठेवायचा असतो. मग या दहा दिवसांमध्ये त्या अग्नीच्या साक्षीने या जीवावर तेरा संस्कार होतात. किती संस्कार? तेरा. त्या अग्नीच्या साक्षीने या दहा दिवसांमध्ये या जीवावर तेरा संस्कार होतात. म्हणून करावा लागतो तेरावा. विठाल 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 विठाल. एकदा का या जीवाचा तेरावा झाला की तो सर्वांच्या ऋणातून तो काय होतो? मुक्त होतो. नाती गोती भाऊ बंद जितके काही नातेवाईक आहे सगळ्यांच्या ऋणातून तो काय होतो? मुक्त होतो. आणि सगळ्यात पहिले यम दरबाराकडे जायला निघतो. कुठे जायला निघतो? यम दरबाराकडे. त्या यम दरबाराच्या आधी एक वैतरणी नावाची नदी आहे. काय नाव आहे तिचं? वैतरणी. त्या नदीच्या काठावर जायला या जीवाला एकूण अठ्ठावीस दिवस लागतात. किती दिवस लागतात? अठ्ठावीस. आधीचे तेरा अधिक अठ्ठावीस किती झाले? कसं आहे माझं गणित कच्चं आहे म्हणून तुम्हाला आधीच विचारलं. किती झाले? एक्केचाळीस. मग एक्केचाळीसव्या दिवशी हा जीव यम दरबाराच्या आधी एक वैतरणी नावाची नदी आहे, त्या नदीच्या काठावर हा जीव जाऊन पोचतो. मग ती नदी आपल्याला पार करायची. पण ती नदी सामान्य नाही बर का, ती नदी सामान्य नाही. त्या नदीच्या काठावर एक कामधेनू नावाची गाय, काय नाव तिचं? कामधेनू. ती गाय काय करते? त्या जीवाला आपल्या पाठीवर बसवते आणि पैलतराला घेऊन जाण्यास मदत करते. पण ऐका बर का, ती गाय त्याच जीवाला आपल्या पाठीवर बसवते की ज्यानं आयुष्यामध्ये एकदा तरी गोदान केलेलं आहे. कसायला नाही बर का, पाहणाऱ्याला. ज्याने कोणी गोदान केलं नाही, मग दशक्रिया विधीच्या वेळेला बघा ब्राह्मण काका म्हणतात गोदान करा, सोन्याची करा, चांदीची करा. उग सोन्या चांदीची करण्यापेक्षा माणसाने जीवनामध्ये एकदा तरी गोदान करावं. म्हणजे ज्याने कोणी गोदान केलेलं आहे त्या जीवाला ती गाय आपल्या पाठीवर बसवते आणि पैलतराला घेऊन जाण्यास मदत करते. बरं ती नदी आपल्या नदी नदीसारखी नाही बरं का, ह्या अंगून पाय टाकला आणि त्या अंगून निघालं अशी नदी ती नाही. ती नदी पार करायला या जीवाला एकूण एकोणसाठ दिवस लागतात. किती दिवस लागतात? एकोणसाठ. मग आधीचे तेरा अधिक अठ्ठावीस बरोबर एक्केचाळीस, आणि आता एक्केचाळीस आणि एकोणसाठ किती झाले?
शंभर.
शंभर. तुम्ही आधीच हिशोब करून ठेवलाय का?
किती झाले? शंभर. मग शंभराव्या दिवशी हा जीव त्या यमदरबारामध्ये जाऊन पोचतो. मग तिथं गेल्यावर आपल्या पाप पुण्याचा न्यायनिवाडा करावा लागेल ना, म्हणून तिथं आपल्याला एक वकील लावावा लागतो. त्या वकिलाचं नाव आहे चित्रगुप्त. बरं, तो वकील आपल्या वकिलासारखा नाही बरं का, काळ्या पांढऱ्या कपड्यातला तो वकील आणि टॅबला खालून घेणारा तो मुळीच नाही, एकदम सरकारी ओरिजिनल वकील आहे. बरं, तो वकील आपल्याकडून आपले पैसे घेत नाही बरं का, तो फक्त आपली फाईल तपासतो. त्यानं काय काय कुटाणा केलाय, किती लोकांचे लग्न मोडले, किती बांध कोरले, तो काय करतो, याचा न्यायनिवाडा करतो. मग केस लढवायचे, मग ती केस लढवायला त्या चित्रगुप्ताला एकूण दोनशे पासष्ट दिवस लागतात. किती दिवस लागतात? दोनशे पासष्ट. आधीचे शंभर आणि हे दोनशे पासष्ट किती झाले?
तीनशे पासष्ट.
तीनशे पासष्ट. आणि एका वर्षाचे दिवस किती?
तीनशे पासष्ट.
मग तीनशे पासष्टव्या दिवशी या जीवाचा निकाल तिथे लागतो, म्हणून त्या दिवशी करावं लागतं वर्षश्राद्ध.
श्राद्ध.
विठ्ठल विठ्ठल. वर्षश्राद्धाला शास्त्रामध्ये अजून एक नाव आहे, माहिती का कोणाला? तुम्ही जर यदा कदाचित श्राद्धाच्या पत्रिका उघडून बघितल्या असतील तर वर तुम्हाला एक नाव सापडेल बघा, प्रथम पुण्यस्मरण.
प्रथम पुण्यस्मरण. पुण्यस्मरण.
का बरं पुण्यस्मरण म्हणतात? याच्या मागे शास्त्र आहे बरं का. शास्त्रामध्ये वर्णन आहे त्या जीवानं आयुष्यभर केलेलं पुण्य आणि त्यानं या मृत्यू लोकामध्ये निर्माण करून ठेवलेली संतती, संपत्ती नाही बरं का, संतती. त्या संततीनं एका वर्षभरामध्ये केलेलं पुण्य आणि त्या जीवानं आयुष्यभर केलेलं पुण्य, या दोघं पुण्याची बेरीज ज्या दिवशी होते त्या दिवशी करावं लागतं पुण्यस्मरण. विठ्ठल विठ्ठल. बरं, महिला मंडळ मला सांगा, तुमच्याकडे महिना पित्र घालतात का? महिन्याचे पित्र. तुम्ही महिला मंडळ आहे का? बोलत चला. तुमच्याकडे महिन्याचे पित्र घालतात ना? का बरं घालतात? घालतात म्हणून
पीछे से आए ना आगे ढकल दिए.
आम्हाला त्याच्या मागचं कारणच माहित नाही. ह्याच्या मागचं कारण सांगते, लक्षपूर्वक ऐका. एकदम चालतं बोलतं उदाहरण देते मी तुम्हाला. आता आपली वेळ ठरलेली आहे बघा, सकाळी सात आठ वाजता चहा लागतो, लागतो ना?
दहा बारा वाजता जेवण लागतं, पुन्हा संध्याकाळच्या चार वाजता चहा लागतो, परत रात्री दहा एक वाजता जेवण लागतं. आपली कशी वेळ ठरलेली आहे तशी त्या पितरांची वेळ ठरलेली आहे. मग त्या त्या तिथीनुसार आपण त्यांना जेवू घातलं की वरती त्यांचं पोट भरत असतं. तुम्ही म्हणाल असं कुठं असतं का, त्यांच्या नावाने आपण खाली लोक जेवू घालायचे आणि वरती त्यांचं पोट भरायचं. एक सोपं उदाहरण देऊ का तुम्हाला? तर मोबाईल प्रत्येकाकडे आहे ना, आता मोबाईल शिवाय माणूस आहे का? मोबाईल प्रत्येकाकडे, त्याच्यामध्ये विविध प्रकारचे ॲप्लिकेशन्स आहे. व्हॉट्सअप आहे, फेसबुक आहे, इंस्टाग्राम आहे, टेलिग्राम आहे, ट्विटर आहे, आहे ना. तसंच एक फोन पे किंवा गुगल पे नावाचं ॲप ॲप्लिकेशन आहे, ते ओपन करा आणि त्यात एक नंबर टाका नव्वद एकवीस सातशे पंच्याऐंशी सातशे सहा आणि त्याच्यावर फक्त एकवीस हजार सेंड करा, लगेच माझ्या अकाउंटला जमा होतात. तुम्ही ऐकलेलं दिसू राहिलं बरं काय. तसं तुम्ही तिकडून पैसे टाकले आणि माझ्या अकाउंटला जमा झाले, तसं त्यांच्या नावाने आपण खाली लोक जेवू घातले की वरती त्यांचं पोट भरत असतं, आणि लोक नाही जेवू घातले तर वर त्यांना उपाशी राहावं लागतं. यासाठी माझ्याकडे पुरावा आहे. महाभारतातलं एक फेमस कॅरेक्टर महारथी कर्ण. कर्णासारखा दानी नाही आणि कर्णासारखा योद्धा नाही. त्यानं स्वतःच्या शरीराचा त्याग केला. चित्रगुप्ताकडे गेला, महिन्याच्या तिथीनुसार त्याला भूक लागली. चित्रगुप्ताला म्हणाला, म्हणे मला भूक लागली, काहीतरी खायला दे. चित्रगुप्त म्हणाला, तुझ्या नावाने खाली कोणी अन्नदान केलं नाही आणि तू कधी दान केलं नाही. कोण म्हणला?
चित्रगुप्त.
कोणाला म्हणाला?
कर्णाला.
काय म्हणला?
दान केलं.
तू कधी दान केलं नाही. कर्ण म्हणला, बाबा तुझ्या गोळ्या बेळ्या संपल्या की काय म्हणे, मृत्यू लोकात जाऊन विचार. दान म्हटलं की सगळ्यात पहिले नाव कर्णाचं येतं, तू म्हणतो कधी दान केलं नाही. चित्रगुप्त म्हणाला, आवाज खाली, आवाज खाली, आपण वकील म्हणे, आपल्याकडे तुझे सगळे कागदपत्र आहे, तू काय काय कुटाणा केलाय मला सगळं माहिती म्हणे, तू कधी दान केलं नाही म्हणजे तू कधी अन्नदान केलं नाही. झालं काय? कर्णाकडे समजा कोणी अन्नदान मागायला आलं, तो दान करीत नव्हता. कर्णाने आयुष्यामध्ये वित्तदान भरपूर केलं पण अन्नदान केलं नाही. त्याच्याकडे कोणी अन्नदान मागायला आलं तर तो दान करीत नव्हता. तर या पहिल्या बोटानं युधिष्ठिराचं म्हणजे पांडवांचं घर दाखवायचा, तू याच्याकडे जा म्हणजे तुला अन्न मिळेल.
मिळेल.
चित्रगुप्त म्हणाला, कर्णा तू कधी अन्नदान केलं नाही पण तुझ्या या पहिल्या बोटानं अन्नदान करणाऱ्याचं घर दाखवलं, म्हणून तू एक काम कर, हे बोटच तोंडात धर. आता विचार करण्यासारखी गोष्ट आहे, कर्णासारख्याला जर स्वतःचं बोट तोंडात टाकून स्वतःची भूक भागावी लागली तर सात सात दिवस आपण फुकटच्या पंक्ती हाणतो सप्त्यांना.
आपली काय अवस्था होईल कधीतरी याचाही विचार केला पाहिजे. म्हणून शास्त्रामध्ये एक सूत्र आहे, अष्टदरिद्र पीडित. आपल्या पितरांसाठी आपले जितके काही कार्य आहे ते कार्य जर आपण केले नाही तर आपल्या पुढच्या आठही पिढ्यांना दरिद्रता भोगावी लागते.
आकटा त्याचे करीती पितर, आकटा त्याचे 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 करीती पितर.
म्हणून पितरांसाठी असलेले कार्य आपण केले पाहिजे. विठ्ठल विठ्ठल. आणि आज जे ठिकाणी आनंदाची गोष्ट अशी की आपल्या गायकवाड परिवाराने आपल्या वडिलांच्या या प्रथम पुण्यस्मरणाच्या निमित्ताने आज या ठिकाणी या भव्य दिव्य अशा कीर्तनाचं आयोजन केलंय. खऱ्या अर्थाने पाहावयास गेलं तर आपले जे बाबा होते ते कोणाचे तरी सुपुत्र होते, कोणाचे तरी भाऊ होते, कोणाचे तरी पती होते, कोणाचे तरी वडील होते, तर कोणाचे तरी आजोबा होते. पण तुम्हाला सांगू, या सगळ्या नात्यांमध्ये सगळ्या जिव्हाळ्याचं नातं हे बापाचं आणि लेकराचं नातं आहे दादा. माय बापा बाप भारताला माता म्हणतात, ज्ञानोबारायांना माऊली म्हणतात, पांडुरंगाला विठाई म्हणतात. सगळ्यांनी वर्णन केलं ते आईचंच. बाप रांगवला ना, बाप रांगवला, चिडचिड करणारा, ठेकेखोर, व्यसनी, सतत घरामध्ये अंगावर ओरडणारा असाच बाप दाखवला सगळ्यांनी आजपर्यंत. पण बाप खरंच असा असतो का हो?
साने गुरुजींनी श्यामची आई लिहिली, पण श्यामचा बाप नाही लिहिला. सगळ्यांनी वर्णन केलं ते आईचं. लेकरू मनातल्या गोष्टी आईला सांगतं, अडी अडचणी आईला सांगतं, प्रेम आईवरती करेल, सगळं काय आईला सांगतं. पण लेकरू कधी आपल्या बापाशी मन मोकळेपणाने बोलत नाही. का? लहानपणापासून आई त्याला सांगत आली, हे करू नको बाबा मारतील, अभ्यास कर बाबा मारतील, शाळेत जा बाबा मारतील, ते करू नको बाबा मारतील, बाबा मारतील बाबा मारतील, हे सतत त्याच्या कानावर आदळतं. त्याला असं वाटतं हा बाप फक्त मारायलाच जन्माला आलेला आहे. आणि म्हणून हळूहळू ते आपल्या बापापासून दूर होऊन जातं. लक्षात ठेवा, शाळेमध्ये जर लेकरांना निबंध लिहायला सांगितला ना, तर लेकरं माझी आईच लिहिता, माझा बाप लिहितच नाही. लेकरांना जर आपण शपथ घ्यायला सांगितले, लेकरू लगेच आईची शपथ, पण बापाची शपथ घेतली का हो कोणी आजपर्यंत? बाप शपथ घ्यायच्या पण लायकीचा नाही का हो? का बरं? आपण त्याला प्रत्येक गोष्टीतून वर्ज्य करून टाकला. त्याची हीच एक चूक होती ना, तुमच्या सुखासाठी आयुष्यभर धडपड करीत राहिला. महिला मंडळ लक्षात ठेवा, तुमच्या जीवनामध्ये तुमच्यावर सर्वात जास्त कोणी प्रेम केलं असेल तर ते फक्त तुमच्या बापाने केलेलं आहे.
बाप करी जोडी लेकुराचे ओढी, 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 बाप करी जोडी लेकुराचे ओढी. आपली कुरवंडी वाळवोनी, आपली कुरवंडी वाळवोनी, आपली कुरवंडी वाळवोनी, आपली कुरवंडी वाळवोनी.
क्या बात है, जय हो.
जीवनामध्ये जितकी आई गरजेची तितकाच बापही गरजेचा आहे. लेकराला जर एखादी भाजी आवडली तर पटकन भाजी बनवून देणारी आई आपल्या लक्षात येऊ. लक्षात ठेवा, तुमच्या एका वेळाच्या जेवणाची चिंता जिला असते ती आई असते, परंतु तुमच्या आयुष्यभराच्या जेवणाची तरतूद जो करून ठेवतो तो बाप असतो. त्या बापाला विसरून चालणार नाही महाराज. माझ्या लेकीचं लग्न जुळत नाहीये म्हणून भाकरी थापताना रडणारी आई सगळ्यांच्या लक्षात आहे. रडणारी आई, काकुळतीला आलेली आई ती सगळ्यांच्या लक्षात आहे. पण माझ्या लेकीचं लग्न जुळत नाहीये म्हणून नातेवाईकांच्या उंबरे झिजणाऱ्या बापाला आम्ही सोयीस्कर बाजूला केला. त्या बापाला विसरून चालणार नाही महाराज. लक्षात ठेवा, छत्रपती शिवाजी महाराजांना माँ साहेब जिजाऊंनी घडवलं हे सूर्याच्या प्रकाशा इतकं सत्य आहे. पण महाराजांचं स्वराज्य बळकट होण्याकरिता शहाजी राजेंच्या हातापायाला बेड्या पडल्या होत्या हे किती लोकांना माहिती आहे. मा साहेब जिजाऊ लक्षात ठेवत असताना शहाजी राजेंचा कर्तृत्व नाकारून आपल्याला चालणार नाही. रामा वनवासाला जाऊ नको म्हणून रडणारी कौशल्या माता सगळ्यांच्या लक्षात आहे. पण राम वनवासाला गेले म्हणून राम राम करत स्वतःचा जीव सोडणाऱ्या दशरथ बापाला आम्ही का बरं विसरून गेलो? तो बाप विसरून चालणार नाही, लक्षात ठेवा. मशाल आयुष्यभर जळत राहते पण ती सर्वांना प्रकाश देऊन जाते. त्याचप्रमाणे तुमचा आमचा बाप आयुष्यभर जळत राहिला पण सर्वांच्या जीवनाला प्रकाश देऊन गेला. म्हणून सगळ्यांना सांगणे, जोपर्यंत बाप आहे तोपर्यंतच त्याची किंमत करा, कारण बाप गेल्यावर परत येणार नाही महाराज. विठ्ठल विठ्ठल. पण आज या ठिकाणी आनंदाची गोष्ट अशी आहे की आपल्या गायकवाड परिवाराने आपल्या वडिलांच्या प्रथम पुण्यस्मरणाच्या निमित्ताने भव्य दिव्य असं कीर्तनाचं आयोजन केलंय. म्हणून पुन्हा एकदा समस्त गायकवाड परिवाराचे या ठिकाणी आभार मानते आणि आपल्या अभंगाकडे वळते. विठ्ठल.
विठाला विठाला.